Welcome welcome. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Radheshyam Radheshyam. Jai Hari Vitthal, Jai Hari Vitthal. Vitthal Vitthal Vitthal. Ramji की निकली सवारी. राधे श्याम राधे श्याम. राधे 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 राधे. सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती, सर्वांचे स्वागत आहे. Thank you, thank you. Jai Hari Vitthal, Jai Hari Vitthal, Jai Hari Vitthal. Vitthal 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 Vitthal. Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram. बंद पावचा गाडा आलाय काय की?
हा.
बंद पावचा गाडा आलाय म्हणलं.
कुठं?
ती काय का ती बेकरीला देतोय काय माहिती.
बेकरी.
होय, कच्ची दाबेली त्याने बनवायला. राधे श्याम राधे श्याम राधे राधे, राधे श्याम राधे श्याम राधे राधे. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आज बी एवढे लोक असतात बाई सगळे. माऊली माऊली ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, माऊली माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली माऊली माऊली. राधे राधे. अग राधे तू हळू हळू चालना. अरे त्या मथुरेच्या बाजारी भेटना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. Welcome welcome, सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती, सर्वांचे स्वागत आहे. राधेश्याम राधेश्याम. विठ्ठल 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 विठ्ठल. रामकृष्ण हरी. जय श्रीराम, जय श्रीराम. ज्ञानोबा माऊली.
त्याचा मला एक फोन लावायचा.
हा लावा. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, माऊली माऊली.
माऊली माऊली ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. जय माता दी, जय माता दी, प्यार से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी. राधे राधे, अग राधे. हॅलो, नमस्कार श्रीराम दादा, welcome welcome welcome. स्वागत आहे, स्वागत आहे. कुठे दौरा, दोरी दौरा? आ, आम्ही चाललोय आमच्या गावी, गावी गावी. लाईक लाईक, धन्यवाद धन्यवाद. आम्ही आमच्या गावी चाललो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
अरे, हे मोट म्यूट केले ना.
हा हा लगेच येणार आहे आम्ही <laughs> वापस. एका अर्ध्या तासाची तर रनिंग आहे आमचं गाव, म्हणजे सासरी चालले मी. मी माहेरी जात नाहीये, सासरी चालली सासरी. <laughs> लगेच येणार आहे एका अर्ध्या तासात. अच्छा अच्छा, ओके ओके. धन्यवाद धन्यवाद सपोर्ट करायला आल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. ओके या मग. हो हो, म्हटलं एक पंधरा मिनिट लाईव्ह घेऊया, पंधरा मिनिटातच गाव येत आहे आमचं. सकाळी फक्त एकच घेतली होती लाईव्ह, म्हटलं आता दुसरी एक घ्यावी, संध्याकाळी घेणं होतं का नाही की. राम राधे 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 राधे. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. कोठे चाललाय ताई? आम्ही आमच्या गावी चाललोय, गावी गावी सासरी माझ्या चाललीये. आज अ, सोमवारचा बाजार होता ना, मग सगळं माळवं फळं वगैरे घेऊन ते ते ती चाललोय आम्ही.
ब्लूटूथ बंद कर.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय श्रीराम, जय श्रीराम. राधे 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 राधे. जय हरी विठ्ठल. धम मम्मा मम्मा. हो हो बाळा जा जा बाळा जा. हो हो जा जा जा. पिल्या लॉक करून जा. पिल्यानं कमेंट केलंय. <laughs> जा बाळा जा जा. धन्यवाद. सात नंबर लाईक डन. गॅस बंद आहे का बघितलं का पिल्या? धन्यवाद माऊली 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 माऊली. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गॅस बंद आहे का बाळा बघितला का तू? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय श्रीराम, जय श्रीराम.
राधे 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 राधे. जय माता दी, जय माता दी. जय श्रीराम, जय श्रीराम. माऊली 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 माऊली. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली माऊली माऊली. राधे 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 राधे. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. घोडा कधी बसत नसतो ना? मग रात्री झोपल्यास पण नाही, असं कसं? माऊली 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 माऊली. राधे श्याम राधे श्याम. विठ्ठल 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 विठ्ठल. जय हरी विठ्ठल. ह्या पंपावर एक रोप आहे हो, जाताना किंवा येताना घेऊ त्या पंपावर.
आत्ताच घ्या.
आता घेऊ का? माऊली माऊली माऊली. देईल का तो? राधे श्याम राधे श्याम राधे श्याम. विठ्ठल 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 विठ्ठल. रामकृष्ण हरी जय. हे आपलं कुणाचं तरी आहे ना पंप?
अविनाशच्या साडू आपला युवा.
इथं आहे का बघू दे आधी रोप ते. त्या साईडला ब्लूटूथ बंद केलं नाही. असं फिरून असं ओळखीचे आहेत का तुम- तुमचे तिथले?
आता बरेच दिवस झाले आलं नाही.
इथल्या पंपावर आहे का तिथले आहे की काय लक्षात नाही एवढं. राधे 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 राधे. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. जय माता दी, जय माता दी.
आहे इथं.
इथं नाही वाटतं, तिकडं नाही काही बाई इथं.
जिओचे पंपावर.
तिकडलाच इथला होता काही काय.
राधे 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 राधे. नाहीत. तिकडल्याच पंपावर बघितले वाटतं. पंप लक्षात ठेवला होता पण कुठलाही लक्षात नव्हता. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. नाहीत. माऊली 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 माऊली. दबके दादा धन्यवाद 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 धन्यवाद. दबके दादा thank you so much. Thank you दादा thank you. माऊली माऊली माऊली. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. माऊली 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 माऊली. धन्यवाद दादा. सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. सर्वांचे स्वागत आहे. Thank you so much. Thank you thank you. Dnyanoba Mauli Dnyanoba Mauli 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 Mauli. Dnyanraj Mauli Tukaram Dnyanoba Mauli Dnyanoba Mauli. Ramakrishna Hari जय श्रीराम. धन्यवाद अक्के दादा लाईक केल्याबद्दल परत एकदा thank you so much. Thank you दादा thank you. Mauli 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 Mauli. Dnyanoba Mauli Dnyanoba Mauli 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 Mauli. Dnyanoba Mauli Dnyanoba Mauli. धन्यवाद दादा धन्यवाद धन्यवाद. Thank you so much. सावकाश घ्या. ट्रक आहेत बाबा. या अशा ऊसाच्या ट्रका चालू झाल्या की लय डेंजर बाबा. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम. राधे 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 राधे. धन्यवाद दादा धन्यवाद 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 धन्यवाद. राधे श्याम राधे श्याम. काय बघितलं? राधे राधे. जाताना पिल्याला ऊस न्यायचे का असं? खातय त्यांना आवडीनं. रामकृष्ण हरी जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. धन्यवाद दबके दादा धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद, thank you. धन्यवाद दबके दादा, धन्यवाद, धन्यवाद. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. सर्वांचे स्वागत आहे. Thank you so much. खूप छान सपोर्ट करत आहात. धन्यवाद. दबके दादांचा फुल सपोर्ट असतो. Thank you, thank you Dabke दादा. Thank you, thank you, thank you, thank you. अहो त्या हे बादल्या देतो म्हणलं होतं ना, जाताना जायचं. राधे राधे.
आज सोमवार सुट्टी असते.
असू दे ना मग, त्याला बादलेलं थोडीच.
सुट्टी असते लोकांना लेबरला.
राधे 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 राधे. धन्यवाद दबके दादा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. विठ्ठल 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 विठ्ठल. माऊली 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 ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली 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 ज्ञानोबा माऊली. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much. Radhe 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 Radhe. Jai Hari Vitthal, Jai Hari Vitthal. Vitthal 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 Vitthal. Dnyaneshwar Mauli, Dnyaneshwar Mauli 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 Dnyaneshwar Mauli. धन्यवाद, धन्यवाद दबके दादा, धन्यवाद. खूप खूप सपोर्ट केल्याबद्दल. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you. Vitthal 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 Vitthal. Thank you दादा, thank you. Vitthal Vitthal Vitthal.
Thank you so much दादा, thank you thank you. खूप छान सपोर्ट. Thank you दादा, thank you. Ramakrishna Hari, जय श्रीराम, जय श्रीराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, माऊली माऊली माऊली. धन्यवाद दादा. दबके दादा, thank you so much. खूप छान सपोर्ट. धन्यवाद धन्यवाद. राधे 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 राधे. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. जय माता दी, जय माता दी. धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. राधे श्याम, राधे श्याम, राधे राधे श्याम. धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. खूप खूप आभारी आहे. खूप छान सपोर्ट करत आहात तुम्ही, नेहमीच करता. मस्त फुल सपोर्ट असतो तुमचा. धन्यवाद दादा, धन्यवाद. दोन तीन I D वरनं सपोर्ट करत आहात. Thank you so much, thank you, thank you, thank you Dabke दादा, thank you. इथलं ह्या बाईचं हॉटेल लय भारी चालतंय बरं का. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद. खूप खूप मनापासून धन्यवाद. जय हरी विठ्ठल. जय.
घ्यायचं नाही.
नाही ना, सगळं माळवं घेतलं ना, माळवं फळं सगळं घेतलं. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. धन्यवाद दादा, धन्यवाद. Thank you दादा, thank you, thank you so much, thank you, thank you so much दादा, thank you.
मॅडमला थोडं प्रेशर.
तर रेंजचा प्रॉब्लेम आहे का?
कधी येतो कधी नाही.
होय, एकदम कट झाल्यासारखं झालं. राधे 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 राधे. धन्यवाद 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 धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Ramakrishna Hari, जय श्रीराम. इथं भारी आहे बरं का व्ह्यू सगळा. हे बघा, खूप छान आहे बरं का हो इथं.
इथला पॉइंट खूप आवडतो मला. फोटोजेनिक आहे हे सगळं. इथं आता एवढं मोबाईल वरती दिसतं का नाही की, पण खूप भारी आहे.
इकडून घे, उतरून घे.
इथलं झाडी वगैरे खूप छान आहे. खूप आवडतो मला नेहमी इथले फोटो वगैरे काढायला आवडतात. डोंगर डोंगर असं छान आहे व्ह्यू. आमच्या गावाला जाते वेळेसच आहे. इथं हिरवगार होतंय, पण आता सध्या काय नाही वाटत. हे बघा, खूप सगळं हिरवगार असतंय, पण आता थोडस वाळल्यासारखं झालंय. पण खूप खूप छान वाटतं इथं असं आल्यानंतर. मस्त मस्त दिसतं हे. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम. धन्यवाद धन्यवाद. अंधार येतोय म्हणजे काय ते हे पडतोय, उजेड पडतोय.
अरे नेहमी उन्हाच्या विरुद्ध दिशेने यायचं.
मग उरु विरुद्धच घेतलं ना,
ऊन इकडं आहे तर इकडं तोंड करायचं.
ते चमकायला लागले वर. पण छान दिसतोय इथं असं पॉइंट आवड मला.
अरे बा, मी काय म्हणलो, ऊन इकडं आहे तर तोंड असं करायचं, उन्हाकडे तोंड नाही करायचं कधी.
असू द्या जाऊ द्या, कस तर घेतलं. अहो असं फिरवला मी नुसता कॅमेरा. धन्यवाद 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 दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. परत एकदा दुसऱ्या तिसऱ्या आळीवरनं आल्याबद्दल धन्यवाद दादा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सर्वांचे स्वागत माझ्या लाईव्हवरती. त्या माणसानं गाई किती पाळले, किती दूध येत असेल त्याला.
ते जाऊ दे, हे बघ किती.
हा त्या लोंढ्याच्या दुधाचं भरपूर होतं, पण कष्ट बी तेवढेच आहेत की.
मग
असं वाटायला मला दोन तीन म्हशी घेऊन द्यावं, असं मी रानात जाईन अशी.
हा, तू कधी केलं कधी काय, तू लय लाड साहेब.
<laughs> दुसऱ्याच्या शेतात पा चारून आणायचं त्यांना.
दुसऱ्या सगळं चांगलं दिसतं, करताना गाण फाटते.
होय ना हो. होय ना, असं वाटतंय बघताना की किती छान आहे असं. एक दिवस ती आवडेल पण दुसऱ्या दिवशी नाही ती करा वाटत. धन्यवाद धन्यवाद, सर्वांचे स्वागत आहे, सर्वांचे स्वागत आहे. आता मी तुम्हाला आमची तूर दाखवते बरं का, खूप छान आलेली आहे. त्यात बिया भरल्या असतील की आता तू तुरीमध्ये.
होय.
हे बघा आता आमचं इथनं गाव सुरू झालेलं आहे. छोटस गाव आहे, एकदम छोटस.
लोंढेच्या
<laughs> त्याची बायको लय खंबीर आहे पण. हे बघा आमचं गाव सुरू झालं. काय झाडी, काय डोंगर, सगळं काय.
डोंगर नाही,
<laughs> डोंगर तिथं होता ना हो. राधे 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 राधे. अहो ते भूषणबाईची शेती त्या ह्याला लाईट वाल्याला देता येत नाही म्हणलं ना.
ते करणार आहेत म्हणे ते कंपनी.
हा हा. हे बघा आमचं गाव सुरू झालेलं आहे. गावात एंट्री आहे आता. छोटस गाव आहे. धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय श्रीराम. हे बघा आमचं गाव सुरू झालं. एंट्री झाली आमच्या गावामध्ये. छोटस गाव. आता आमचं इथनं शेत सुरू होतं. थोडस आता पुढं गेलं ना आमचं सगळी शेती सुरू होती इथनं. पाटलाचा मळा, पाटील मळा का पाटलाचा मळा?
पाटील मला
पाटी पाट पाटील मळा.
इथून चालू दोन्ही बाजूला.
हा आता हे बघा, हे दोन्ही साईडनं आमचंच आता शेती सुरू झालेली आहे. आता गाडीतनं दिसतं का नाही की काय. हे बघा इकडं ऊस आहे, इकडं आता पीक काढलेलं आहे. आणि हे आमचं मंदिर आहे बिरोबाचं, आमच्या सासऱ्यांनीच बांधलेलं आहे. आणि तिथं अण्णा बाबा म्हणजे त्यांच्या वडिलाची समाधी वगैरे आहे.
ए बाई, किती कुत्रे किती आलेत, घाला त्याच्यावर.
सीझन सीझन
हे बघा आमची तूर मस्त आलेली आहे तूर, बघा किती छान. हे आमचं आलं बघा घर शेतातलं. हे ट्रॅक्टर आमचा छोटासा. हे आमचं चिंचचे झाड समोरचं. ते आमची बफेलो बघा. हे आमचं शेतातलं घर.
आमचं डॉग.
आमचा डॉग आळशीला आहे थोडासा, भुंकत नाही कोणालाच, <laughs> लय आळशीला आहे तो. <laughs> चला bye, thank you so much. चला परत भेटूया. चला.